कथेमध्ये येऊन बसण्याचा एक फायदा आहे, तुमचं म्हातारपण सुखात जाईल. लहान लेकरांना घेऊन येण्याचा फायदा, म्हातारपण सुखात जाईल. दुसरा फायदा, तुमचे लेकरं कधीच वाईट वर्तवणूक, वाईट वागणूक कधी करणार नाहीत. आणि तिसरा तुमचा फायदा, ज्या वेळेला एखाद्या दिवशी तुम्ही तुमच्या घरी नसाल, तुमच्या गैरहजेरीमध्ये तुमचे जवळचे किंवा लांबचे कोणी नातलग आले, लहान लेकराला कथेमध्ये आणल्याच्या नंतर कमीत कमी एवढे तरी संस्कार पडतील, बाहेरचे कोणी पाहुणे मंडळी आल्याच्या नंतर कमीत कमी ते त्या पाहुण्याला आतमध्ये या एवढं तरी म्हणतील, बसा तरी म्हणतील आणि एक ग्लास भरून पाण्याचा हातात नेऊन देतील तुम्ही नसताना. पण याच गोष्टी तुम्ही जर शिकवल्या नाही तर लेकरांना चांगले संस्कार लागू शकत नाहीत. लहान लहान लेकरासहित सगळेजण, बरेच जण घरी असतील, कारण कधी कधी पाहतो आपण लेकरांना सुद्धा आणि माणसाला, मनुष्य जात अशी आहे, माणूस चुकीचा पुतळा आहे, पण माणसाला चांगल्या गोष्टी शिकवाव्या लागतात. लहान लेकराला पहा तुम्ही, त्याला हरिपाठ शिकवावा लागतो, त्याला कथा ऐकायची शिकवावी लागते, त्याला चांगलं बोलणं शिकवावं लागतं. शिव्या कधी शिकवल्यात का तुम्ही लेकराला? महिला मंडळ पण तरी सुद्धा देतं की नाही ते? न शिकवता तरी येतात, त्याला शिकवण्याची गरज पडत नाही का? याचा अर्थ चांगल्या गोष्टी शिकवाव्या लागतात. या ठिकाणी दुसरा काही कार्यक्रम असेल, सकाळी 10 वाजल्यापासून 11-12 वाजल्यापासून जागा नाही पूर्ण बसण्यासाठी, एवढी गर्दी होईल इथे. पण माहिती आहे आपल्याला कथेमध्ये आपल्या जीवनाचा उद्धार आहे. 7 दिवसामध्ये कथा श्रवण करत असताना नाही पूर्ण गाव बदलू द्या, पण एवढ्या पूर्ण धर्ममंडपामध्ये बसलेल्यांपैकी एखाद्या व्यक्तीचं आयुष्य बदलून गेलं तरी आपली कथा सफल झाली आहे, तरी भागवत भक्ताला आनंद वाटणार आहे, भागवत भगवंताला आनंद वाटणार आहे, भगवान परमात्माची कृपा आपल्यावरती राहणार आहे. कारण धार्मिक कार्यामध्ये येण्यासाठी, मुलं चांगल्या मार्गाला जाण्यासाठी सुद्धा पुण्य शिल्लक असावं लागतं. संत सांगतात, सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरता, उदार वंश पुण्येन आत्मपुण्येन सभाग्यता. मुलगा चतुर, उदार, भाग्यवान, दानशूर निघण्यासाठी त्याच्या आई वडिलांचं, त्याच्या पिढीचं, त्याच्या परंपरेचं, त्याच्या वाडवडिलांचं आणि स्वतःचं पुण्य शिल्लक असावं लागतं. त्याशिवाय त्याच्या हातनं चांगल्या गोष्टी कधी घडूच शकत नाहीत. बऱ्याच जणाला वाटतं आमच्या एखाद्या मुलानं कीर्तनकार, कथाकार व्हायला पाहिजे, वाटतं की नाही? बऱ्याच जणाला वाटतं आमच्या सुद्धा एखाद्या मुलीनं कथा करायला पाहिजे, कीर्तन शिकायला पाहिजे, वाटतं प्रत्येकाला, पण सगळ्याचेच निवडतात का? नाही.
ज्याच्या अंतःकरणामध्ये भगवान परमात्मा विषयी श्रद्धा, निष्ठा, भाव, भक्ती, प्रेम, श्रद्धा आहे, बस तेच निवडणार. आणि जगाचा मालक सर्वसामान्य माणसाला त्याची सेवा करून घेण्यासाठी कधीच निवडत. आनंद वाटला पाहिजे आपल्याला, कधीतरी स्वतः अगदी कौतुक केलं पाहिजे. जे आमच्यासोबत गुणीजन मंडळी आहेत, महाराष्ट्रात खूप मोठं नाव आहे यांचं. गेल्या 10, 11, 12 वर्षापासून आपल्या गावामध्ये येत आहेत, सेवा त्यांची घडते. खूप मोठा सिंहाचा वाटा वारकरी संप्रदायात आहे. वारकरी संप्रदायाची पताका घेऊन जेव्हापासून मला वाटतं आम्ही कथा कराही नसू तेव्हापासून स्वतः अनुभव एवढा स्वतःच्या जीवनात आहे. निस्वार्थ मनानं नितांत प्रेम करणारे, मी सांगू तुम्हाला, आठवड्याचे कमीत कमी 50-50 हजार रुपये घेणारे माणसं आहेत आपल्याकडे. पण तरी सुद्धा आपल्या मनाचा विचार करून निस्वार्थ मनानं तुमच्यावरती प्रेम करतायत म्हणून कार्यक्रमासाठी येत आहेत. असे असणारे श्रद्धेय आदरणीय हरिभक्तपरायण आमचे गिरीश दादा, ज्यांच्याकडून तुम्ही गायनही ऐकतायत, ज्यांच्याकडून तुम्ही कीबोर्डही ऐकतायत. महाराष्ट्रामध्ये सिंथवादकाच्या नामांकित यादीमधून पहिल्या नंबरला आमच्या गिरीश दादाचं नाव आहे. एकदा जोरात टाळी वाजवायची त्यांच्यासाठी. तिकडे आहे तुम्ही ऐकता ते ॲक्टोपॅड. आता पण जर ते पाहिलं, बऱ्याच जणांना वाटत असेल लांबून काय दोन काड्या हातामध्ये आहेत, आपण जाऊन वाजू. इथे येऊन पा काहीच नाही मिळ लागणार काय चाललंय नेमकं. पण त्याच्याशिवाय कथेला रंगत नाही. आमचे विशाल दादा, त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळी वाजवायची. काय काय लोक म्हणतात, ताई पैसे देतो आम्ही तेव्हा तुम्ही कथेला येता, तेव्हा तुम्ही बाकी गुणीजन मंडळी आपल्या गावात येता. मला खरं खरं सांगा, 12 महिने 24 तास आम्ही आमचा प्रवास गाडीमध्ये करतो. एखाद्याचा डोळा गेला, एखाद्याचा हात गेला, एखाद्याचा पाय दिला तर डॉक्टरांकडे गेल्याच्या नंतर कमीत कमी 5, 10, 15, 20 लाख रुपये लागतात. तरीसुद्धा गेलेला पाय परत भेटत. 24 तास गाडीत प्रवास करतो आम्ही, 24 तास महाराष्ट्रामध्ये फिरतो, कधी घरी राहण्याचा योग सुद्धा येत नाही. किती पैसे तुम्ही ओतले म्हणजे आमचा जीव परत भेटेल? बोला ना. बरं, लईच इच्छा ऐकण्याची तुम्हाला कथा, तुम्ही म्हणाल ताई पैसे, पैशात कधी मोजले जाऊ शकत नाही. कारण का किती पैसे ओतले तुम्ही, तुमची इच्छा आहे कथा ऐकायची, यूट्यूबला नाव सर्च करून ऐकू शकता ना तुम्ही. पण प्रत्यक्षात या कथेचा, या भगवंताच्या भजनाचा, नामचिंतनाचा आनंद काय आहे यासाठी इथपर्यंत यावं लागतंय. इकडे तबला वादन करतायत, स्वतः गायनही करतायत. खूप मोठं नाव आहे तबला वादनाच्या क्षेत्रामधून. खूप गोड आवाज आहे. कारण एक तर माणसाला तबला वाजवता येतो किंवा एकतर गायनच करता येतं, पण दोन्ही दोन्ही सोबत सोबत करणं एवढी सोपं नाही. तुम्ही जर आले इथं तरी एक हात असा राहील, एक हात असा. आणि सगळ्यात सोपं करून सांगू तुम्हाला, घरामध्ये देवपूजा करताना तुम्ही देवपूजा करता का? खुशाल नाही म्हणताय. देवपूजा करताना मग असं करा, काही जण अशा करतात, देवपूजा करताना तुम्ही मला खरं खरं सांगा, देवपूजा झाल्याच्या नंतर तुम्ही आरती करताना, आरती करताना एका हातात आरती राहते उजव्या हातात आणि डाव्या हातात ती घंटी राहते, बरोबर? मला सांगा, सोबत सोबतच फक्त एका हाताने अशी घंटी वाजवायची आणि आरती फिरवत राहायची, जमल का? करून पहा. नाही, आपण असं असं करतो, काय गरज असं करायची? पण सोबत सोबत आपण एकसारखी एक वस्तू करू शकत. फक्त आरती फिरवत फिरवत एका ठिकाणी हात थांबत नाही आपला. नसेल तर करून पहा तुम्ही. आपण असं करणार गरज नसताना. बरं, देवपूजाच करता की नाही हाच मोठा प्रश्न आहे तुमच्याकडे. बऱ्याच महिला मंडळाला शेतात जर निघाल्या तर टाइम भेटत नाही. भेटला संडेच्या दिवशी, रविवारच्या दिवशी जर टाइम भेटलाच तर सगळे देव बकेटभर पाणी घेणार. बकेटभर पाण्यात सगळे देव असे उचलून एकदाच बकेटीत. देवाला सुद्धा वाटतं यांच्या घरी का आत्महत्या करायला आलो का काय. आणि काही उलटे काही सुलटे, काहीचा हात इकडं काहीचा पाय तिकडं, होतं की नाही तसं? हा पुरुष मंडळ देवपूजा करता का या? मला सांगायचंय काय, महाराष्ट्रात खूप नामांकित मधून यादीमधून गुणीजन मंडळी आपल्या गावात येत आहेत. आदर सन्मान केला पाहिजे. 3 दिवस झालं गावात येऊन आम्हाला. किती किती दिवस झाले? बरं, मी कथा संपल्याच्या नंतर तुमच्याकडे म्हणणार आहे का येऊन मला जेवायला घरी घेऊन जा? मी पहिल्यांदा प्रकार पाहिलाय. गेल्या 4-5 वर्षापासून katha करते, पण रोज सकाळी संध्याकाळी वेगवेगळ्या भक्तांच्या घरी जेवणासाठी असतो. कोणी दक्षिणा देतं, कोणी जेवणाला घेऊन जातं. इथं खुशाल महिला लावून दिल्या दोघी जणी स्वयंपाकाला. बरं, आम्ही आमचा आम्हाला का स्वयंपाक येत नाही का? आम्हालाही सगळे येतं. आम्हालाही करायला सांगितलं असतं तर केलंच असतं आम्ही. मग गावात नुसता सप्ताह आलाय, पैसे देऊन विकत आणल्यासारखं एकदा बसा, तुम्हीच तुमचे खा, तुम्हीच तुमचे प्या, तिकडेच बसा, फक्त katha येऊन आम्हाला सांगा. असं व्याजाने परमार्थ असतो का सांगा? बऱ्याच जणी वाटत माय राधा का बरं झालं असतं आपण ताईला बोलायला नाही घरी, इच्छा असेल तर. पण खूप भाग्य लागतं. आम्ही katha संपल्याच्या नंतर किती पैसे ओतले तरी नाही येऊ शकत तुमच्या घरी चहा घेण्यासाठी, नाही येऊ शकत जेवण करण्यासाठी, कारण वेळच भेटत नाही. 5-6 वर्षाच्या कालावधीत वारकरी संप्रदाय जशी कीर्तन katha करते, पहिल्यांदाच तुमच्या भागात एवढ्या लांब आले गावाकडून. तिकडे नाशिक, मुंबई तिकडच्या भागात भरपूर कार्यक्रम केले. नागपूरच्या इकडे या भागात कधी येणं नव्हतं. बस अमरावतीपर्यंत आलोय आम्ही, पण फक्त आणि फक्त तुमच्या प्रेमासाठी आलोय. आमच्या तिकडे एकदा येऊन पहा. माणसाला स्वतःचा परिसर, स्वतःचा भाग सोडून जास्त दूर जावंसं वाटत नाही, पण आल्याच्या नंतर आनंद वाटला तुम्हा सगळ्यांचे गुलाबाच्या फुलासारखे चेहरे पाहून. आता फक्त सूर्यफुलासारखे करू नका. अंतःकरणामध्ये भाव शुद्ध ठेवून भगवंताला समर्पण करून भगवंताचं नामचिंतन करायचंय. ज्यांच्याकडून तुम्ही ढोलक वादन ऐकतायत, महाराष्ट्रामध्ये खूप नामांकित कथाकार आहेत, तुम्ही ऐकून असाल, समाधानजी महाराज शर्मा. लाखोनं मंडळी, भाविक मंडळी त्यांच्या कथेला असतात. त्यांच्या कथेत जे ढोलक वाजवण्यासाठी असतात म्हणजे अभिषेकदादा ठाकूर, त्यांच्यासाठी सुद्धा जोरात टाळी वाजवायची.
मला सांगायचं एकच, भगवान परमात्मा त्यांची सेवा करून घेण्यासाठी सर्वसामान्य माणसाला निवडत नाही. ज्यांच्या अंतःकरणात भाव शुद्ध आहे, श्रद्धा आहे, निष्ठा आहे, भगवंत त्याला निवडतात. म्हणून लाखों में किसी को चुनते हैं, अंदर की आवाज को सुनते हैं. बस याद कर फिर याद कर, न यो जीवन बर्बाद कर, प्रभु सुन कर देर न लाएंगे. राधे राधे बोल श्याम आएंगे, आएंगे श्याम आएंगे. राधे राधे बोल श्याम आएंगे, आएंगे श्याम आएंगे.
राधे राधे बोल श्याम आएंगे, आएंगे श्याम आएंगे. राधे राधे बोल श्याम आएंगे, आएंगे श्याम आएंगे.
हरि बोल, जय हो श्री राधे. निकलेगा मेरी भक्ति का परिणाम, मेरे घर भी आएंगे घनश्याम. निकलेगा मेरी भक्ति का परिणाम, मेरे घर भी आएंगे घनश्याम. मैं भी प्यासी हूँ हरिदासी हूँ, मैं भी प्यासी हूँ हरिदासी हूँ. राधा जी की खासम खासी हूँ, राधा जी की खासम खासी हूँ. सुनकर बरबर देर न लाएंगे. राधे राधे बोल श्याम आएंगे, आएंगे श्याम आएंगे. राधे राधे बोल श्याम आएंगे, आएंगे श्याम आएंगे. हरि बोल श्री राधे. प्रेम के आंसू जिनके बहते हैं, उनके तो हरि संग में रहते हैं.
प्रेम के आंसू जिनके बहते हैं उनके तो हरि संग में रहते हैं। मैं भी प्यासी हूँ हरिदासी हूँ, मैं भी प्यासी हूँ हरिदासी हूँ, राधा जी की खासम खासी हूँ, राधा जी की खासम खासी हूँ, प्रभु सुन कर देर न लाएंगे। राधे राधे बोल श्याम आएंगे, आएंगे श्याम आएंगे, राधे राधे बोल श्याम आएंगे, आएंगे श्याम आएंगे. हरि बोल. ताळी वाजवा सर्वांनी. श्री राधे जय हो. निकलेगा मेरी भक्ति का परिणाम, मेरे घर भी आएंगे घनश्याम. मैं भी प्यासी हूँ हरिदासी हूँ, राधा जो की खासम खासी हूँ, प्रभु सुन कर देर न लाएंगे. राधे राधे बोल श्याम, जोरात म्हणा, आएंगे श्याम आएंगे. काही जणी फक्त होट हलून नाटकं करतात. जोरात म्हणा, राधे राधे बोल श्याम. पाठीमागच्याने यांना व्याजाने दिलंय का रोजाने लावलंय? जोरात म्हणा सगळ्यांनी. आपले पुण्य आपल्याच पदरी पडणार आहे. कारण कधी कधी आपण सांगत असतो कथा ऐकायलासाठी जोडीने यायला पाहिजे. आता किती जण जोडीने येतात सांगा बरं? बऱ्याच जणीचे जोडे घरीच आहेत. येते का लक्षात तुमच्या? जोडीनं कथा ऐकावी. का ऐकावी? एखाद्या वेळेला पतीनं जर कथा ऐकली तर त्याचा अर्ध पुण्य पत्नीला भेटतं, पण पत्नीनं कथा ऐकली तर पतीला त्याचं पुण्य भेटत. त्यासाठी जोडीनं कथा ऐकायची. का भेटत नाही?